महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मध्ये पर्यटनाच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण प्रकल्प राज्य सरकारने 60 कोटी मंजूर करून आंतरराष्ट्रीय दर्जाचं मत्स्यालयाचं भूमिपूजनचा कार्यक्रम झाला. 2 जानेवारी 25मध्ये या कामाचं भूमिपूजन झालं आणि आज 60 कोटी रुपयाचं काम मुंबईच्या इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीला मिळालेलं आहे आणि आतापर्यंत त्याच्यावर 20 कोटी रुपयाचा निधी आलेला आहे. संबंधित यंत्रणा निधी नसल्यामुळे कामकाज त्यांनी मंदगतीने सुरू ठेवलेलं आहे. आज अलिबाग शहर जिल्ह्याचं ठिकाण आहे आणि अलिबाग शहरात कमीत कमी शासनाचा निधी, कारण सातत्याने विरोधी पक्षात ही नगरपालिका होती, शासनाचे त्यावेळेचे काँग्रेसचं सरकार असेल, राष्ट्रवादीचे पालकमंत्री असतील, सगळ्यांनी या शहराला दुजाभाव दिला. पण विद्यमान आमदारांनी त्याच्यासाठी निधी प्रयत्नांनी, त्यांच्या प्रयत्नांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून या सगळ्या योजना मंजूर केल्या. पण आता राज्य सरकारने निधी न दिल्यामुळे या सगळ्या योजना रखडलेल्या आहेत. आज आपण रोज वर्तमानपत्र बघतो की याचं उद्घाटन होते, त्याचं भूमिपूजन होते आणि आपण जर यंत्रणेला विचारायला गेलो ते सांगतात निधी उपलब्ध नाही. तर माझी राज्य सरकारकडे मागणी आहे, अगोदर अपूर्ण कामं तुम्ही पूर्ण करा आणि नव्याने निविदा काढा, जेणेकरून जनतेमध्ये आज चेष्टेचा विषय झाला आहे. एक ठिकाणी शासन सांगते की निधी उपलब्ध नाही आणि दुसऱ्या ठिकाणी त्याच्यापेक्षा जास्त गतीने भूमिपूजन होतात. तर हा काय न सुटणारं हे कोड आहे. तर ह्याचा पण खुलासा राज्य सरकारने करणं आवश्यक आहे. आज अलिबाग हे जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ आहे आणि ज्या सुविधा, जे इन्फ्रास्ट्रक्चर राज्य सरकार आणि पर्यटन विभागाने द्यायला पाहिजे ते दुर्दैवाने या शहरावरती रायगड जिल्ह्याची राजधानी असताना देखील आणि आंग्रे यांचं इथे निवासस्थान असल्यामुळे जे आंग्रे सरकार होतं त्यांचं ही राजधानी होती, ज्या दृष्टीने लक्ष द्यायला पाहिजे ते लक्ष दिलेलं नाही. तर हे मत्स्यालय तात्काळ त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा आणि रायगडच्या आणि पर्यटकांना याचा लाभ मिळावा, जेणेकरून अलिबागमध्ये पर्यटन व्यवस्था जोरात चालू होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.